हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर इथं मी मेथीची भाजी करणार होते, तर म्हटलं रेसिपी पण सोबत शेअर करूया. एक पेंडी इथं निवडून स्वच्छ अशी घेतलेली होती आणि चाळणीत ठेवलेली होती निवडून, आणि आता ती स्वच्छ अशी पाण्याने दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहे, जेणेकरून त्याची जर माती वगैरे असेल तर त्याची माती वगैरे असेल तर ती चाळणीतून निघून जाईल पाण्याच्या प्रेशरने. तर इथं माझी भाजी पण धुवून झालेली होती आणि स्वच्छ अशी निथळ न धुवून निथळण्यासाठी ठेवलेली आहे. नंतर तोपर्यंत मी लसूण वगैरे सोलून घे घेणार आहे आणि भाजीची सगळी पूर्वतयारी करणार आहे. तर इथं मी माझा लसूण पण सोलून झालेला आहे, चिरलेला आहे, बारीक लसूण खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे आणि स जिऱ्याची फोडणी मी डायरेक्ट तेलामध्येच देणार आहे. तर खूप छान अशी भाजी ही चवीला लागते. मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि लसूण चिरून घेतलेला आहे. तुम्ही टेचून घेतला तरी पण चालेल, पण मी सहसा चिरूनच घेते कारण त्याची चव छान लागते आणि क्रिस्पी पण होतो. जिऱ्याची आणि लसणाची फोडणी मी तडतडणार आहे चांगली आणि त्याच्यानंतरच थोडीशी चिमूटभर त्यात हळद टाकणार आहे, जेणेकरून एक वेगळा कलर असा छान हलकासा कलर येतो त्यासाठी. आणि त्याच्यानंतर चिरून घेतलेली हिरवी मिरची देखील टाकणार आहे आणि लसूण खोबरं पण टाकून घेतलं आणि आता हे सगळं मिक्स करणार आहे. आणि मेथी कोणतीही भाजीपाला असला की मिठाचं योग्य प्रमाण असं सापडत नाही, कारण भाजीपाला दिसताना हा खूप दिसतो पालेभाज्या आणि शिजल्यानंतर खूप कमी अशा दिसतात, त्यामुळे मिठाचा अंदाज चुकू शकतो. तर तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार मीठ टाकू शकता. मी इथं भाजी टाकून घेतलेली आहे आणि तुरी मुगाची डाळ डायरेक्ट न भिजवता अशी टाकणार आहे. दोन चमचे मी इथं टाकून घेतलेली आहे. भिजून टाकली की खूप जास्त अशी शिजते, अशीच डायरेक्ट टाकली तर ती ब बरोबर त्याची कन्सिस्टन्सी मेंटेन राहते. आणि मी चवीनुसार मीठ इथं टाकलेलं आहे, जेणेकरून भाजी ही कमी दिसणार आहे शिजल्यानंतर. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पण यातच टाकलेली आहे, जेणेकरून त्याचा एक वेगळा फ्लेवर येतो भाजीत. नेहमी मेथीच्या भाजीत थोडी तरी कोथिंबीर टाकते शक्यतो. इथं मी सगळं ह एकत्र करून घेत आहे, जेणेकरून मिरची मीठ सगळं मिक्स होईल. आणि इथं भाजीला पाणी देखील सुटलेलं आहे. झाकण पाच मिनटं झाकण असं ठेवलेलं होतं आणि बघू शकता चांगलं असं मिठाचं पाणी सुटलेलं आहे आणि यातच ही भाजी बऱ्यापैकी शिजून निघते. आणि परत एकदा अशी वाफ त्याची काढून घेणार आहे दोन मिनटं ताटली ठेवून किंवा झाकण कोणतं पण ठेवून. तर बघू शकता इथं आता किती कमी दिसत आहे भाजी, टाकली तेव्हा खूप दिसत होती. आणि इथं माझी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता.
थोडंसं पाणी आटलं. आता इथं बऱ्यापैकी सगळंच पाणी आटलेलं आहे, जे थोडंसं होतं ते पण आटलेलं आहे. आणि भाजीचा कलर देखील खूप छान असा आलेला आहे, बघू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, लाईक शेअर कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. आणि त्याच्यानंतर मी गुरुवार होता त्यामुळे स्वामींच्या मंदिरात देखील गेलेले होते. मंदिरात गेल्यानंतर ना फुलं वगैरे घेतली तिथं आणि स्वामींना अर्पण केली. आणि आता येताना जे की फ्रुटी घेतली होती, खूप उन्हाळा असा चालू झालेला आहे.